नमस्कार, रंग कलाकार या चॅनलवर आपलं स्वागत आहे. अभिनेता शरद केळकर हा टी व्ही इंडस्ट्रीमधील प्रसिद्ध अभिनेता आहे. त्याने बॉलिवूडमध्येही काम केलं आहे. आता आठ वर्षानंतर तो छोट्या पडद्यावर कमबॅक करण्यासाठी सज्ज झाला आहे. तुमसे तुम तक या मालिकेतून तो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. एकीकडे शरदच्या पुनरागमनाची चाहते उत्सुक आहेत, तर दुसरीकडे या मालिकेच्या लव्ह अँगलवरून काहींनी नाराजी व्यक्त केली आहे. यामध्ये शरदसोबत अभिनेत्री निहारिका चौकसी मुख्य भूमिका साकारते आहे. या दोघांच्या वयातील अंतरामुळेच चाहते प्रश्न उपस्थित करत आहेत. एकीकडे शरद शेहेचाळीस वर्षांचा आहे, तर निहारिका ही केवळ एकोणीस वर्षाची आहे. दोघांच्या वयात इतकं अंतर असताना त्यांच्यात रोमॅन्टिक रिलेशनशिप दाखवणाऱ्याने नेटकऱ्यांनी सवाल केला आहे. या मालिकेचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला आहे. यामध्ये एकोणीस वर्षीय निहारिकाला मध्यमवर्गीय मुलगी दाखवली आहे. तिला एका चांगल्या कमावणाऱ्या मुलाशी लग्न करण्याची इच्छा असते. तिची भेट शेहेचाळीस वर्षीय श्रीमंत बिझनेसमॅन शरदशी करून दिली जाते. शरद खाजगी चॉपरने प्रवास करत असताना त्याला महागड्या गाड्यांचा शौक असतो. परंतु या दोघांमध्ये प्रेमाचीच कमतरता जाणवते. जसजसा वेळ जातो तसतसं हे दोघं एकमेकांवर प्रेम करू लागतात. निहारिका शरदला तिच्या जोडीदाराच्या दृष्टिकोनातून पाहू लागते. मालिकेच्या कथानकाबाबत अनेकांनी सोशल मीडियावर नाराजी व्यक्त केली आहे. सत्तावीस वर्षाचे अंतर असताना शरद आणि निहारिका यांच्यात रोमॅन्टिक नातं दाखवल्याने प्रेक्षक चक्रावले आहेत. ही लोकं काहीही दाखवतायत. एकोणीस वर्षाची मुलगी आणि शेहेचाळीस वर्षाचा मुलगा हे जरा अतिच आहे. मुलाचं वय पस्तीस पर्यंत असतं तरी ठीक असतं. ही जोडी अजिबात आवडली नाही, असं एकाने लिहिलंय. तर नेहमी मुलींनीच का वयाने लहान दाखवलंय? प्रत्येक वेळी एकच विषय दाखवला जातोय, असं दुसऱ्याने म्हटलंय. शरदने अशा मालिकेला होकार दिला ही गोष्ट जास्त खटकते, असंही नेटकऱ्यांनी लिहिलं आहे. शरद केळकरकडून ही अशी अपेक्षा नसल्याने मत अनेकांनी नोंदवलं आहे. या गोष्टींचा प्रचार तरी का करायचा, असाही सवाल प्रेक्षकांचा आहे.